नमस्कार, माझे नाव नामदेव पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. हे माझे द्राक्षाचे क्षेत्र आहे. जवळपास माझे 2.5 एकर द्राक्ष क्षेत्र आहे. मी 2000 सालापासून द्राक्ष शेती करतो, पण दरवर्षी काय होतं, तण नियंत्रणासाठी फार खर्च होतो आणि ते न परवडणेबल बाब झालेली होती. परंतु गेल्या वर्षी बायर कंपनीने एक अलायन प्लस नावाचं तणनाशक लॉन्च केलं आणि त्याचा रिझल्ट मी गेल्या वर्षी 30 सप्टेंबर 2023ला अलायन प्लस तणनाशक हे बागेत मारलं. हे मारल्यानंतर मला आता 8 ते 9 महिने झालं. अशी परिस्थिती आहे की पूर्ण बागेत कुठेही तण अजून तर काही उगवलेलं नाही, त्यात कुठेही तण उठलेलं नाही. अजून 8 ते 9 महिने झाले आणि रिझल्ट खूप सुंदर आहे. ती मी एवढं सांगू शकतो की हे अलायन प्लस तणनाशक हे इतर शेतकऱ्यांनी याचे खूप सुंदर रिझल्ट असल्यामुळे इतर शेतकऱ्यांनी वापरावे असं मी सांगू शकतो. Thank you.